मनोज जरांगेचा जो पवित्रा आहे तो मुख्यमंत्र्यांच्याबद्दल आक्रमक आहे, तर काय नेमकं?
नाही, ट्युनिंग टायमिंग जसं माझं त्यांच्याबरोबर होतं तसंच लक्ष्मण हाकेंबरोबर पण होतं. ते तुमच्या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत.
सांगोल्याचे. सांगोल्याचे.
सांगोला आहे, म्हणजे इथल्या परिसरातले आहेत. तर त्याच्यामुळं मला असं वाटतं की माझी भूमिका त्यावेळी काय होती की दोन जातीमध्ये तेढ निर्माण होऊ नये. आजही आमची भूमिका अशी आहे की ओबीसीचं काही कमी न होता जे 10% मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे हे टिकलं पाहिजे. मराठवाड्यातल्या कुणबी नोंदी ज्या आहेत, ज्या निजामकालीन आहेत, त्यांना सर्टिफिकेट मिळालं पाहिजे. शिंदे समितीची मुदतवाढ जी करायची आहे ती देखील मुख्यमंत्री महोदयांनी करतो म्हणून सांगितलेली आहे. पण मला मनोजजींना एक मित्र म्हणून विनंती करायची आहे, शेवटी राज्याच्या मुख्यमंत्र्यांबद्दल बोलताना आपण थोडं संयम ठेवून बोललं पाहिजे, कारण ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, जनतेनं त्यांना निवडून दिलेलं आहे. कदाचित रागाच्या भरामध्ये अशा गोष्टी होऊ शकतात, पण त्यांनी संवाद ठेवावा सरकारबरोबर, ही मी पहिल्या दिवसापासून भूमिका सांगतोय. आंदोलन हे ठीक आहे, आंदोलन केलं हा देखील लोकशाहीतला एक भाग आहे, त्याच्याकडे सकारात्मक आणि आदरतेनं बघितलं पाहिजे, पण तुम्ही डायलॉग पण केला पाहिजे ना, डायलॉग केला पाहिजे. काही गोष्टीबद्दल गैरसमज करून घेऊन जे काय बोललं जातं किंवा अजून कोण जे काय सांगतात त्यांच्यावर विश्वास न ठेवता डायरेक्ट सरकारशी बोललं पाहिजे.
राजन साळवीचा पक्षप्रवेश कधी होणार?
आता आपण जरांगे पाटलांवरनं परत कोकणात आलो, राजन साळवींवर.
नाही साहेब, राज्यात कायदा व सुव्यवस्था ठीक.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.